श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे 10 फेब्रुवारी, वार सोमवार आणि आजच्या दिवशी आलेला आहे सोमप्रदोष. तर या दिवशी आपल्याला देवाधिदेव महादेवांच्या काही सेवा उपाय देखील करायचे आहे. कारण हे सोमप्रदोषच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो, तर त्याचं अगणित फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून आपल्याला आवर्जून आजच्या दिवशी महादेवाची पूजा करायची आहे. रोज आपल्याकडनं करणं नाही झाली तरी आवर्जून आपल्याला आजच्या दिवशी एक लोटा पाणी जे आहे तर ते महादेवांना अर्पण करायचं आहे. सोबतच काही वस्तू देखील अर्पण करायच्या आहे. आणि हे जे एक फळ मी तुम्हाला सांगणार आहे तर ते फळ आपल्याला आवर्जून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. एक फळ जेणेकरून आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येत राहील. आपल्या घरातील जन्मोजन्मींचं जे काही दुःख दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ते संपून जाईल. असा हा ज्योतिषशास्त्रामध्ये शिव किंवा वास्तुशास्त्रामध्ये तसेच हा उपाय जो आहे तर तो आपल्या शिव महापुराणातील उपाय आहे, तर तोच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील पैशाच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं ही असतात आणि त्या झाडांमध्ये दैवी शक्ती वास करत असतात. त्याची पानं, फुलं, फळं ही आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्वाची मानली जातात. अनेक प्रकारची पानं आणि फळं हे प्रत्येक प्रकारच्या देवी देवतांना आपण समर्पित करत असतो आणि हा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. तर बघा, आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, प्रदोष व्रत जे आहे तर ते भगवान देवाधिदेव महादेवांना समर्पित असतं आणि सोमवार हा देखील भगवान महादेवांचा वार मानला जातो. आणि ज्या वेळेस प्रदोषचे व्रत हे सोमवारी येत असते त्याला सोमप्रदोष असं देखील म्हटलं जातं. आणि त्यावेळेस पृथ्वीतलावरती जे काही शिवतत्व असतात तर ते कितीतरी हजार पटीने कार्यसक्रिय असतात. त्याच पद्धतीने पौर्णिमा तिथी ही भगवान शिवशंकराबरोबरच माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर भगवान विष्णू देवांचा देवांना समर्पित असते. भगवान विष्णूंचे आराध्य कोण आहे तर देवाधिदेव महादेव आणि महादेवांचे आराध्य कोण आहे तर भगवान विष्णू. त्यामुळे ह्या दोन्ही दिवसांमध्ये तुम्ही जर कधी हा उपाय केला तर माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि त्याचबरोबर महादेवांची कृपा ही आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती होईल. आता हे फळ कोणतं आहे, कधी आणायचं आहे याची माहिती आपण बघणार आहोत. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम हा उपाय तुम्ही प्रदोषच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये करायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे 5 ते 7 चा कालावधी जो आहे तर तो असतो. 5 नंतर संध्याकाळी 5 नंतर प्रदोष काळ सुरू होत असतो आणि त्या काळामध्येच आपल्याला खरं तर देवाधिदेव महादेवांची सेवा पूजा करायची असते. आता इथे एक सांगेन, लक्षात घ्या की म्हणजे तुम्ही असा उपाय सांगितला तरी काही हरकत नाही, परंतु आपण आपल्या स्वतःसाठी जो तुम्ही उपाय करत आहात तो उपाय करताना तुम्हाला तुमची इच्छा किंवा तुम्ही कोणत्या इच्छेसाठी हा उपाय करत आहात तर ते इतर आपल्याला कुणालाही सांगायचं नाही. तुम्ही तसा तोंडी उपाय सांगू शकता की तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला त्याचं फळ मिळेल किंवा तुमची इच्छा पूर्ण होईल. परंतु तुम्ही तुमच्या कोणत्या इच्छेसाठी हा उपाय केला तर ते तुम्हाला चुकूनही कुणाला सांगायचं नाही. आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो आपल्या स्वतःसाठी तर ते आपल्याला गुपित ठेवायचे आहे आणि ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही असं सांगा की तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला त्याचं फळ मिळेल किंवा तुमची इच्छा पूर्ण होईल, तुम्ही असं सांगू शकता. पण तुम्ही तुमच्या इच्छेसाठी जर कोणता उपाय केला असेल तर तो तुम्हाला सांगायचा नाही, तो तुम्हाला गुपित ठेवायचा आहे. आता कारण आपण एखादा उपाय करत असतो, एखादी सेवा करत असतो तर ती अगोदरच कुणाला सांगून ठेवायची नसते. उपाय करत असताना, सेवा करत असताना ती गुप्त ठेवणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहेत, काय विचार आहेत ते आपल्याला माहीत नसतं. आपल्या मुलांच्याबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत सुद्धा नसतं. त्यामुळे त्याचा जो काही परिणाम आहे तर तो आपल्या उपायांवरती होत असतो, आपल्या सेवेंवरती होत असतो. त्या दोषाचा त्यामुळे ह्या ज्या सर्व गोष्टी आपल्याला गुप्त ठेवणं आहे तितकंच महत्त्वाचं असतं. घरामध्ये तुम्ही सांगू शकता, काहीच अडचण नाही. फक्त उपाय करत असताना कोणी आपल्याला रोखणार नाही, टोकणार नाही, याची देखील काळजी आपल्याला घ्यायची असते. तर आता हे फळ सर्वांनाच माहीत आहे, याला धोत्र्याचं फळ म्हटलं जातं. हा धोत्रा महादेवांना खूप म्हणजे खूप अत्यंत प्रिय आहे. हा धोत्रा आपण महादेवांसाठी अर्पण करतो, कारण ज्या प्रकारे त्या धोत्र्याला काटे असतात त्याच प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये सर्व काटे, सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर व्हावेत यासाठी आपण हा धोत्र्याचं फळ जे आहे तर ते देवाधिदेव महादेवांना अर्पण करत असतो. बघा, हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? आपण खूप प्रमाणात कष्ट, मेहनत करत असतो, करतो, परंतु त्या कष्टाला, मेहनतीला आपल्याला म्हणावं तसं फळ मिळत नाही. घरामध्ये कष्टानुसार पैसा येत नाही, आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये टिकून राहत नाही, यांना त्या कारणाने खर्च होतो. मग आजारपण असेल, दुःख असेल, संकट असेल, अडीअडचणी असतील, त्यामध्ये पैसा खर्च होऊन जात असतो. घरामध्ये कुठेतरी नकारात्मकता तुम्हाला जाणवत असेल तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता धोत्र्याचं जे झाड आहे तर ते विषारी असतं, पण ते खूप महान आहे. महादेवांना किती प्रिय आहे त्याचं फूल असेल, फळ असेल किंवा तर ते किती महादेवांना प्रिय आहे सर्वांनाच माहीत आहे. त्यामध्ये साक्षात 64 योगिनी निवास करत असतात आणि त्याचबरोबर महादेवांचा सुद्धा त्या धोत्र्याच्या झाडांमध्ये तर आपल्याला निवास असतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या 2 दिवसापैकी तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात किंवा तुम्हाला जर दोन्ही दिवशी हा उपाय करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार आहात त्या दिवशी संध्याकाळी आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक तांब्या भरून, लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आजूबाजूला जिथे कुठे धोत्र्याचं झाड असेल तिथे जायचं आहे. आता झाड जर नसेल तर बघा पूजेचं जे साहित्य असतं तिथे तुम्हाला विकण्यासाठी हे धोत्र्याचे फळं जिथे फुलं विकत मिळतात तिथे देखील तुम्हाला भेटून जाईल. आणि ज्यांना नाहीच मिळालं त्यांनी तिथे जे वाहलेलं धोत्र्याचं फळ असतं तर ते तुम्ही परत तिथलचं घ्यायचं आहे, शिवलिंगावरचं किंवा मंदिरामध्ये असेल ते, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि तुम्हाला परत ते तुम्ही तुमच्या एखाद्या इच्छेसाठी अर्पण करू शकता, काही हरकत नाही, चालतं. तर ते तुम्हाला आणायचं आहे. दिवसभरात तुम्ही हा उपाय म्हणजे हे फळ जे आहे तर ते केव्हाही आणू शकता, परंतु उपाय जो आहे तर तो आपल्याला प्रदोष काळामध्येच करायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे 5च्या नंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा आता हे फळ आपण घेतलं तर आपल्याला आता संध्याकाळी 5 वाजता आपल्याला 5च्या नंतर हा उपाय जो आहे जिथे कुठे तुमच्या जवळपास शिवलिंग असेल, मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचे आहे. तर त्या मंदिरामध्ये जाण्या अगोदर आपल्या घरामध्ये आपल्याला आपल्या देवांसमोर दिवा धूप लावायचा आहे. आपल्याला घरी एक ताट तयार करायचे आहे, एक तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्या, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका, गंगाजल असेल तर गंगाजल टाका, शक्य असेल तुम्हाला तर पंचामृत न्या, कच्चं दूध न्या, नसेल शक्य नुसतं मध न्या. सोबत आपल्याला संपूर्ण हळदी कुंकू अष्टगंध अक्षदा भस्म सोबत न्यायचं आहे. सोबत तुम्हाला जर बेलाचं पान मिळालं तर बेलाचं पान न्या. पूजेचं साहित्य आपल्याला संपूर्ण असं ताट तयार करून न्यायचं आहे. हळद आपल्याला सोबत घेऊन जायची आहे. दिवा न्यायचा आहे तुपाचा. तुपाचा नसेलच ज्यांना शक्य त्यांनी जर तेलाचा नेला तरी देखील चालणार आहे, परंतु लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा पैशाविषयी जर तुमच्या काही अडचणी असतील तर त्यासाठी तुम्हाला तुपाचाच दिवा घ्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे बघा. तर काय करायचं आहे, हे ताट आपल्याला संपूर्ण घरून तयार करायचं आहे, मंदिरामध्ये जायचं आहे. शक्यतो अनवाणी पावलाने जाण्याचा प्रयत्न करा. आपल्याला तुम्हाला जिथे कुठे शिवलिंग असेल तिथे गेल्यावरती सर्वात प्रथम आपण मंदिरामध्ये जातो तर जी चौकट असते मंदिराची तर तिथे तुम्हाला नमस्कार करायचा आहे. नंतर आतमध्ये आपण जाणार आहोत तिथे तुम्हाला आत जायचं आहे मंदिरामध्ये. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला हात जोडायचे आहे महादेवांना. त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर तिथे गेल्यावरती दिवा धूप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक लोटाभर पाणी अर्पण शिवलिंगावरती करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अत्तर लावायचं आहे शिवलिंगाला. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना म्हणजे शिवलिंगामध्ये महादेवांचा सर्व परिवार असतो. सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करा, नंतर कार्तिक स्वामीची पूजा करायची, अशोक सिंदरीची पूजा करायची, महादेवाची पूजा करायची आणि पार्वती मातेची पूजा करायची. यानंतर आपल्याला तुम्ही तुमच्याकडे जर बेलाचं पान असेल बेलाचं पान अर्पण करा. त्यानंतर महादेवांना आपल्याला भस्म लावायचं आहे, चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचं आहे. संपूर्ण ही पूजा करून झाल्यावरती आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला अखंड अक्षदा, सफेद अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे शिवलिंगावरती. त्यानंतर आपल्याला पांढरे फुलं अर्पण करायचे आहे. तुम्हाला जर पारिजातकाचं फूल मिळालं आवर्जून अर्पण करा, गोकर्णाचं फूल मिळालं आवर्जून अर्पण करा. जी काही फुलं असतील गुलाबाचं तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर आता हे जे धोत्र्याचं फळ आहे तुम्ही घेतलेलं तर ते तुम्हाला तिथलं जर तुम्ही घेणार असाल तर ते स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर आपल्याला ते पूर्ण हळदीमध्ये बुडून घ्यायचं आहे, हळदीने पूर्ण पिवळं करायचं आहे. आणि हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप अत्यंत प्रभावी आहे, करून बघा. तर हे फुला जे फळ आहे तर ते आपल्याला हळदीने पूर्ण पिवळं करून घ्यायचं आहे. आपली इच्छा ते आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. एक वेळ आपल्या मनामध्ये आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे फळ जे आहे तर हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यावरती आपला हात ठेवून आपल्याला ते असं बोला, शिवलिंगावरती फळ ठेवल्यानंतर वरून आपल्याला हात ठेवायचा आहे. ते काटे आपल्या हाताला असे त्याचा स्पर्श झाला पाहिजे फळांचा. त्या आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे. जी काय तुमची पैशाविषयीची अडचण असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि महादेवांना अगदी कळकळीने प्रार्थना करायची आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून किमान 11 वेळा तरी श्री शिवाय नमस्तुभ्यम शिवा नमः शिवाय ओम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. देवाधिदेव महादेवांना शिवलिंगाला आपल्याला आपल्या दोन्ही हाताने स्पर्श करायचा आहे, आपले दोन्ही हात लावायचे आहे. परत आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे. तुम्ही ज्या कोणत्या संकटात असाल, जी कोणती अडचण असेल ती तुम्हाला अगदी कळकळीने मनोभावे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर वरती हात करायचे आहे, बम बम बोले बोलायचं आहे आणि 3 वेळा ती वाजवायची आहे शिवलिंगाजवळ आणि त्यानंतर आपल्याला परत एकदा नाक घासून नमस्कार करायचा आहे. तुम्ही उपाय करून बघा. आता हा उपाय किती वेळा करायचा, कसा करायचा, तर तुम्ही जर हा उपाय जर कंटिन्यू 5 सोमवार करून बघा, तुम्हाला त्याचा काही ना काही फायदा हा नक्कीच जाणवेल. ज्यांना जास्तच अडचण असेल तर त्यांनी आजच्या दिवसापासून दररोज एक लोटा पाण्यामध्ये एक कमळगठ्ठ्याचा मणी जो आहे तर तो टाकायचा आहे पाण्यामध्ये आणि ते पाणी शिवलिंगावरती प्रदोष काळामध्ये जरूर तुम्ही अर्पण करा. तुमच्या मनातील इच्छा जी काय आहे ती बोला, ती सोबतच तुपाचा दिवा लावा, काही हरकत नाही. आता यामध्येच दुसरा एक उपाय सांगते. ज्यांना खरोखर पैशाची गरज आहे, खूप कष्ट मेहनत करूनही जर तुम्हाला पैसा येतच नसेल तर तुम्हाला आजपासून आज सोमवार तुम्हाला बेलाच्या झाडाखाली कणकेचा 5 सोमवार तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा एकच आपल्याला तयार करायचा आहे. थोडीशी कणिक मळायची आहे, यामध्ये हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही आणि एक दिवा तयार करायचा. त्यामध्ये आपल्याला 2 लांब वाती टाकायच्या आहे. हा दिवा आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्येच हे करायचा आहे, लावायचा आहे बेलाच्या झाडाखाली. बेलाच्या झाडाला देखील आपल्याला एक लोटा पाणी अर्पण करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला गुलाबजल, गंगाजल टाकायचं आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. बेलाच्या झाडाला हळदी कुंकू लावून फुलं अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हात लावून आपली इच्छा जी काय आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. त्यानंतर आपल्याला परत बेलाच्या झाडाला हात लावायचा आहे, स्पर्श करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे, सांगायची आहे. आपल्याला शिवलिंगाची देखील पूजा करणं गरजेचं आहे. 5 सोमवार तुम्ही कंटिन्यू करून बघा. मध्ये जर तुम्हाला सुतक आलं, पिरियड्स आला तर तो एक सोमवार स्किप करायचा आणि कंटिन्यू 5 सोमवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला 5 सोमवार होण्याच्या आत नक्कीच फरक जाणवेल, एवढा मी तरी 100% तुम्हाला सांगते. कारण हे जे उपाय आहेत तर ते मी स्वतः केलेले आहे आणि मी करत देखील असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे उपाय आहे तर ते करायचं आहे. तर सोमप्रदोष हा जास्त करून येत नसतो, तर आजच्या दिवशी सेवा करण्याचा, ज्यांना काहीच नाही शक्य झालं त्यांनी एक लोटा पाणी तरी आजच्या दिवशी अर्पण करण्याचा प्रयत्न करा. नाहीच काही झालं तर शिवलिंग जिथे मंदिर असतं महादेवाचं तर त्या शिखराचं दर्शन करण्याचा कमीत कमी प्रयत्न करा. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी हे जे उपाय आहे तर ते उपाय आवर्जून करायचे आहे. तुम्हाला उपायाचं सेवेचं फळ हे नक्कीच काही ना काही दिवसात मिळायला सुरुवात होईल. फक्त तुम्हाला उपाय करताना श्रद्धा आणि मनापासून भक्ती असणं हे खूप गरजेचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.